गेल्या काही महिन्यांपासून नागपूर ते रत्नागिरी महामार्गाचं काम सुरू आहे. अर्थातच त्यामुळे वाहतूक वेगानं होणार आहे. सध्या महामार्गाच्या कामानं रस्त्यावर चिखलच चिखल दिसत असून जणू भातासाठी होणाऱ्या चिखलगुठ्ठ्याची प्रचिती येत आहे. यामध्ये आंबवडे, आवळी, नावली आणि बांबरवाडी जवळील रस्ता म्हणजे धोकादायक अवस्थेत आहे. या रस्त्यावर वाहनाची सतत वाहतूक असल्यानं रस्त्यावरील चालू कामकाजाची माती असल्यानं चिखलाची रबडी झाली आहे.
नागपूर ते रत्नागिरी महामार्गावरून चारचाकी वाहने कसातरी मार्ग काढून जात आहेत. चिखलातून कसं जायचं, चारचाकी वाहनांपासून अंगावर येणारा चिखल कसा चुकवायचा की निसटणारी गाडी सावरायची, या साऱ्यातून सावरत तारेवरची कसरत करत जावं लागत असल्याचं चित्र आहे. काही जणांना घसरून अपघातास सामोरं जावं लागलं आहे. स्थानिक शेतकऱ्यांना शेतामध्ये जाणं अवघड होऊन बसलं आहे. त्यांच्या जनावरांना तसंच शेतीसाठी लागणाऱ्या छोट्या वाहनांना नेता येत नसल्याचं चित्र आहे. इथल्या रस्त्याची बिकट परिस्थिती पाहत बसण्याशिवाय पर्याय नसल्याचं येथील नागरिकांनी सांगितलं. चिखलमय रस्त्यावर अनेक दुचाकीस्वार घसरून पडत असल्याचं तसंच दोन दिवसापूर्वी येथील एका खड्ड्यामध्ये दुचाकीस्वार पडून जखमी झाला. खड्डा आणि चिखलमय रस्ता याबाबत कोणतेही फलक नसल्याचं दलित महासंघाचे जिल्हा कार्याध्यक्ष सागर लोंढे यांनी सांगितलं.
गेल्या काही दिवसापासून नागपूर ते रत्नागिरी या महामार्गाचे काम चालू आहे. या महामार्गामुळे अतिशय रस्त्याची दुरावस्था निर्माण झालेली आहे. या पावसामुळे चिखलमय असा रस्ता झाला आहे आणि या रस्त्याकडे संबंधित ठेकेदाराने कोणत्याही प्रकारचं लक्ष दिल्याला दिलं आहे असं दिसून येत नाही आणि या चिखलमय रस्त्यामुळे मोठी जीवितहानी घडण्याची शक्यता आहे आणि त्या सात दिवसामध्ये संबंधित कंत्राटदारानं कोणतीही उपाययोजना न केल्यास दलित महासंघ वायदंडे गटाच्या वतीनं तीव्र प्रकारचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आम्ही या प्रशासनाला देत आहोत.